नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
पेन्शन बाबतचा अहवाल जो आहे तो सरकारला मिळालेला आहे आणि त्या अहवालावर चर्चा करू, त्यानंतर अहवाल विधानसभेमध्ये मांडू अशी भूमिका शिंदेंनी घेतलेली आहे. तुमचं नुकसान होणार नाही याची काळजी सरकार घेईल असं देखील मुख्यमंत्री म्हणालेले आहेत. आधी अहवाल विधानसभेमध्ये मांडा अशी भूमिका यावेळी कर्मचाऱ्यांनी घेतली, तर आधी चर्चा आणि नंतर अहवाल मांडू असं फडणवीस म्हणाले. सरकार आणि कर्मचाऱ्यांमध्ये तब्बल तासभर चर्चा झाली. त्यानंतर सरकारनं कर्मचाऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे. मात्र कर्मचाऱ्यांनी अजूनही आपली भूमिका मागे घेतलेली नाही. त्यामुळे उद्या 17 लाख कर्मचारी संपावर जाणार की नाही याबाबत साशंकता आहे. उद्याच्या संपाबाबत कर्मचाऱ्यांनी अद्यापही आपली भूमिका घेतलेली नाहीये. कर्मचारी संघटनेचे विश्वास काटकर हे आता आपल्याबरोबर फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. विश्वास काटकरजी, एकतर उद्याच्या संपाबाबतची जी भूमिका आहे ती अस्पष्ट आहे, पण त्यातून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणतायत की आपण चर्चा करू, अहवाल नंतर मांडू, पण तुमची भूमिका अहवाल आधी आला पाहिजे, नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
निश्चितपणे या अहवालासंबंधातली माहिती ही कर्मचाऱ्यांना आधी मिळाली पाहिजे, त्या अहवालावरती चर्चा प्रथम झाली पाहिजे आणि तो अहवाल स्वीकारलाय आम्ही किंवा हा कर्मचाऱ्यांच्या हिताचा आहे आणि तो आम्ही कशा पद्धतीने देणार आहोत या संबंधामध्ये विधानसभेत त्या ठिकाणी घोषणा केल्याशिवाय आम्ही कुठल्याही प्रकारे आमच्या आंदोलनाबाबत वेगळी भूमिका त्या ठिकाणी घेऊ शकणार नाही. आता आमची बैठक सुरू आहे, या बैठकीमध्ये हा आम्ही निर्णय घेणार आहोत.
विश्वासजी, पण मुख्यमंत्र्यांनी हे आश्वासित केलेलं आहे की तुमचं नुकसान कुठेही होणार नाही, हे ते आश्वासन देत आहेत तुम्हाला.
आश्वासन जर दिलं ते आश्वासन फक्त त्यांनी विधानसभेत किंवा विधान परिषदेमध्ये त्याची घोषणा करावी, म्हणजे ते रेकॉर्ड होईल.
ठीक आहे विश्वासजी, धन्यवाद आपण आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपण बघतोय की विश्वास काटकर हे आता आपल्याबरोबर फोन लाईनवरनं जोडले गेलेले होते आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आधी अहवाल आम्हाला बघू द्यात आणि मग त्यानंतर आपण चर्चा करूयात, परंतु सरकार आधी चर्चा करण्याच्या मनस्थितीत आहे, त्यामुळे उद्याच्या संपाबाबत आम्ही आता कुठलीही भूमिका जाहीर करू शकत नाही.